नर्मदे हर. त्या दिवशी राजपिपलाला पोचले. राजपिपलाला पोचून हरसिद्धी माता मंदिर आहे तिथे मोठं, तिथे जाऊन उतरले. तर तिथे ऑफिसमध्ये गेले चौकशीसाठी, तर तिथले जे व्यवस्थापक होते त्यांना मराठी येतो, त्यांनी माझ्याकडे पाहूनच मराठी बोलायला सुरुवात केली. ते म्हणले एकटे आहात तर तुम्ही तिथे राहू नका, मी तुम्हाला रूम देतो. त्यामुळे त्यांनी मला रूम दिली, त्यालाच अटॅच टॉयलेट वगैरे होतं, त्यामुळे छान सोय झाली अगदी. आणि दुपारी पोचल्यामुळे तिथे जेवायची सोय म्हटलं कशी काय आहे, तर त्यांनी सांगितलं की इथं जेवायची सोय आहे पण पैसे भरावे लागतील, आणि त्यांनीच माझे पैसे भरून टाकले. तर त्याप्रमाणे जेवण वगैरे झालं, विश्रांती घेतली, त्या दिवशी तिथे राहिले, थोडेसे पायाचे लाड केले आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी तिथून पुढे निघाले. तर हरसिद्धी माता मंदिर हे राजपिपलाला थोडंसं आतमध्ये आहे. तिथून परत हायवेजकडे यायचं तर जवळजवळ तीन किलोमीटर चालावं लागतं. त्याप्रमाणे मी तीन किलोमीटर चालत आले आणि शूलपाणीतनं न गेल्यामुळे, बाहेरच्या रस्त्याने गेल्यामुळे राजपिपलापासून गोरा कॉलनीला थोडंसं उलट यावं लागतं, म्हणजे आपण पुढे जातो आणि थोडेसे परत मागे येतो. तर त्याप्रमाणे गोरा कॉलनीकडे आज पोचायचं होतं. अर्थातच सगळा हायवे होता. सकाळी निघाले तेव्हा चहा पाणी काहीच झालेलं नव्हतं, त्यामुळे हायवेला जसे लागले तसं एक छोटीशी टपरी दिसली. तर तिथे त्याला विचारलं, अगदी सकाळची वेळ होती, सात साडेसातच झाले होते, त्यामुळे त्याला विचारलं तर चहा देणार का, तर तो म्हणला हो आहे चहा, बसा तुम्ही. मग त्याने चहा दिला, दोन ग्लास भरून त्याने चहा दिला, मिसळपाव दिलं आणि पैसे मात्र घ्यायला त्याने नकार दिला. तो म्हणला मी परिक्रमावासींना सेवा देतो, त्यामुळे तुम्ही मला काही त्याचे पैसे देऊ नका. त्यामुळे त्याला नर्मदेहर केलं आणि तिथून पुढे निघाले. मग सबंध हायवेनेच होतं आणि साधारण दुपारी दोन अडीच तीनला मी गोरा कॉलनीला पोचले. गोरा कॉलनीला पोचायच्या अलीकडे सबंध बोगनवेली फुललेल्या होत्या. इतके सुंदर सुंदर रंग तिथे बघितले की खूपच सुंदर रंग होते आणि खूप छान वाटत होतं. त्यामुळे तिथनं जाताना रस्ताही सुरेख होता आणि तारीख बरोबर बावीस जानेवारीच होती. अयोध्येमध्ये त्या दिवशी राम मंदिराचं उद्घाटन झालं होतं आणि आजच त्याला बरोबर एक वर्ष झालं. एक वर्षापूर्वी मी गोरा कॉलनीला होते, त्याप्रमाणे तिथे पोहोचले. प्रचंड ऊन लागलं होतं त्या दिवशी, त्यामुळे अक्षरशः घामाची आंघोळ झाली होती. त्यामुळे गेल्या गेल्या मी आंघोळ करून टाकली तिथे आणि हरिधाम आश्रमात उतरले होते. छान सोय आहे, भरपूर परिक्रमावासी असतात, बरेच आधी भेटलेले परिक्रमावासी पण तिथे भेटले, त्यामुळे सगळ्यांशी गप्पा वगैरे झाल्या. संध्याकाळी मंदिरात सुंदर आरती असते, आरतीला हजेरी लावली, रात्री परत जेवण झाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आवरून मी तिथून पुढे निघाले. मग तिथून रस्त्यानी साधारण एक चार पाच किलोमीटर गेल्यावर इंद्रवर्णा गाव लागलं. इंद्रवर्णा गावाला उजवीकडे वळले आणि तिथनं पुढे साधारण एक अजून चार पाच किलोमीटरनी किनारा मिळाला. किनाऱ्याच्या अलीकडे नानी रावल लागलं, तिथं हायवे क्रॉस केला आणि मग तिथून सबंध पुढे किनारा मिळाला. तर किनारा चांगला होता सुरुवातीला, तर छान पगडंडी वगैरे व्यवस्थित होती, काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण जसं जसं रामपरा जवळ यायला लागलं तसा तसा किनाऱ्याचा रस्ता कठीण व्हायला लागला. आणि पहिल्या परिक्रमेत जेव्हा मी गेले होते तेव्हा ॲक्च्युली खूप मोठा किनारा होता आणि सगळे असे दगड धोंडे भरपूर होते तेव्हा, पण चालायला काही वाटत नव्हतं तेव्हा. पण आता मात्र जो माईला पूर आला तर त्यामुळे अक्षरशः किनारा असा कापला गेल्यासारखा झाला होता. आणि एके ठिकाणी तर असा सबंध किनारा असा कापला गेलेला आणि एक फक्त माणूस जेमतेम झाली की छोटीशी पाऊलवाट आणि खाली लगेच माई. आणि हा सुद्धा जो कापला गेलेला भाग होता त्याच्यामध्ये एक असा भाग आलेला होता, त्याच्यामुळे जाणं म्हणजे खरंच खूप कठीण होतं. तर सोबत चालणारे असतात, तर एक मध्य प्रदेशचे बाबाजी होते, त्यांनी मदत केली ते पार करायला आणि तिथून आम्ही मग एकत्रच चालायला लागलो, मग पुढे निघालो. मग त्याच्यानंतर रामपराला पोचलो. योगानंद आश्रमामध्ये दुपारी तिथं भोजन प्रसादी वगैरे झाली आणि मग थोडा वेळ तिथं थांबून आम्ही पुढे गुवारला तपोवन आश्रमात पोचलो. तर तपोवन आश्रम अतिशय सुंदर आश्रम आहे, मोठा आश्रम आहे, भरपूर मंदिरं आहेत आतमध्ये आणि खूप स्वच्छता असते. अतिशय सुंदर म्हणजे वेल मेंटेन्ड आश्रम आहे, झाडं वगैरे भरपूर आहेत आणि सगळी सोय सुंदर आहे तिथे. तर पहिल्या परिक्रमेतही मी तिथे थांबले होते, तर मला तो खूप आवडतो आश्रम. तर ह्या परिक्रमेतही नेमकी दुपारी पोहोचले, त्याच्यामुळे थांबायचं ठरवलेलंच होतं, त्यामुळे तिथे थांबले. रात्री भोजन प्रसादी वगैरे सगळी झाली. संध्याकाळी माग मागचा जो भाग आहे आश्रमाचा तिथून खाली असा पायऱ्या बांधलेल्या आहेत सबंध माईवर जाण्यासाठी. तर तिथे जाऊन बसले निवांतपैकी. इतकं माईला डोळ्यात साठवून घेतलं की मोठं पात्र आहे, निवांत अगदी नीरव दैवी शांतता आहे, पक्षी उडतायत, इतकं सुंदर वातावरण असतं ना तिथे की तिथून हलूच नाही असं वाटतं. तर त्याप्रमाणे तसं त्या दिवशी तिथं मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी तिथून पुढे निघाले, मग कुंभेश्वरला गेले. कुंभेश्वरला नानी आणि मोठी पनोती अशी दोन मंदिरं आहेत आणि त्यांच्यावरती शनिदेवाचं मंदिर आहे. तर त्या मंदिरांचं दर्शन घेतलं. सोमणांचा तिथं आश्रम आहे, तर तिथं त्यांच्याकडे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्राचंही दर्शन घेतलं आणि तिथून मग पुढे निघाले. खरं तर तिथे स्नानाचं खूप महात्म्य आहे, पण शक्य नव्हतं, दुपारी पोचल्यामुळे तिथं स्नान शक्य नव्हतं. त्याच्यामुळे तिथे तिथून आम्ही पुढे निघालो. तिथून पुढे निघालो, त्याच्यानंतर पोईचा स्वामीनारायण मंदिर आश्रमा स्वामीनारायण मंदिराचं दर्शन घेतलं आणि तिथून पूर्तिकेश्वर महादेव म्हणून आहे तिथे आम्ही मुक्कामाला पोचलो. तर त्या मंदिरामध्ये काहीच सोय नव्हती, पूर्ण म्हणजे कोणी स्वच्छता देखील करत नव्हतं. अतिशय सगळी वाळकी पानं पडलेली, प्रचंड धूळ जमा झालेली, म्हणजे राहायच्या दृष्टीने तर बिलकुलच योग्य नव्हता. मग तिथे एक समोर एक छोटा मुलगा दिसला, त्याला विचारलं की इथे इथले व्यवस्थापक कोण आहेत, काय आहेत. तर त्यांनी सांगितलं की हे जे बाजूचं घर आहे तेच व्यवस्थापकांचं आहे. मग त्यांच्या घरी गेले मी, त्यांना सांगितलं असं असं आहे, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही मंदिरात राहूच नका, तुम्ही आमच्याकडे या. त्यामुळे मी आणि माझ्यासोबतचे जे बाबाजी होते आम्ही दोघं जण त्यांच्या घरी राहायला गेलो. घर म्हणजे असं आधी सुरुवातीला व्हरांडा होता आणि मागे त्यांचं घर होतं. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की व्हरांड्यातच तुमची आसनं लावा. त्याप्रमाणे आम्ही व्हरांड्यात आसनं लावली. जेवणाची सोय वगैरे झाली, छानपैकी जेवण वगैरे झालं. आणि त्यांच्या त्या बाहेरच्या व्हरांड्याला दरवाजासाठी असे म्हणजे जागा होती पण दरवाजेच नव्हते. त्यामुळे रात्री मग तिथून कुत्रं वगैरे आतमध्ये येऊ नये म्हणून त्यांनी अशा खाटा दोन उभ्या करून ठेवल्या त्या दरवाजांपाशी. तर अशी सगळी मजा मजा होती. त्यामुळे झोप वगैरे छान लागली, थंडी खूप होती, पण त्यांच्याकडे घरी राहिल्यामुळे त्यांच्याकडे बाथरूम ह्याची सोय वगैरे, वॉशरूम वगैरे छान सोय होती अगदी. त्यामुळे सकाळी ते सोबतचे जे बाबाजी होते त्यांनी बाहेर चूल होती तिथं त्यांनी पेटवलं आणि चूल पेटवली आणि छान गरम पाणी करून दिलं. त्यामुळे व्यवस्थित सगळं आवरून वगैरे आम्ही तिथनं पुढे निघालो. मग पुढे सगळा कच्चा रस्ता होता. तीन किलोमीटरवर साधारण नरखेडी लागलं. नरखेडी पार करून आम्ही तिथून खाली उतरलो आणि सगळा परत किनाऱ्याचा रस्ता सुरू झाला. मग पुढे चालताना शुकदेव मंदिर लागलं, तिथे दर्शन वगैरे घेतलं, तिथे चहा पाणी झालं आणि तिथून पुढे किनाऱ्यानेच अर्थात रुंडगावला पोचलो. तर रुंडगाव नंतर कर्जन नदी आहे, ती कर्जन नदी नावेने पार केली आणि तिथून मग पुढे रस्ता लागला. मग मध्ये पाटणा गावामध्ये चंद्रकांतेश्वर महादेव मंदिर होतं, तिथं दर्शन घेतलं. तिथून मग ओरी गाव लागलं. तर ओरी गावाला एका त्यांचा जो आश्रम आहे तिथे कृपाळू आश्रम, तिथे दुपारची भोजन प्रसादी झाली, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि मग तिथून पुढे चालत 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 रस्त्यानेच म्हणजे रस्ताच होता पूर्ण सगळा. तिथून मग कांद्रोजला पोचले. कांद्रोजला कार्तिकेश्वर महादेव मंदिर आहे, तर तिथे मोठा आश्रम आहे. तर त्या दिवशी तिथे मुक्कामाला राहिले. कार्तिक स्वामींची ती तपोस्थली आहे, अतिशय सुंदर मंदिर आहे आणि भरपूर परिक्रमावासी होते त्या दिवशी. जवळजवळ मला वाटतं पस्तीस चाळीस लोक असतील, तर भरपूर होते. आणि ती त्या आश्रमातली जी माणसं होती ही अतिशय चांगली होती, उत्तम सेवा देत होती. तिथेही छान त्या दिवशी जेवणं वगैरे झाली आणि त्या दिवशी तिथे मुक्काम झाला. नर्मदे हर.